श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा, Shraddhas lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला आणि मला स्वामी कृपेने एकदम छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आजकालच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात. कुणाला जॉब भेटत नाही, कुणाची लग्न होत नाही, कुणाला मूलबाळ होत नाही, कुणाचे जे दुकान वगैरे असतात ते चालत नाही. अशा भरपूर म्हणजे कुठल्याही प्रकारची समस्या सगळ्यांना असतात. त्या समस्या कशा दूर करायचा त्याचा एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो प्रभावी उपाय म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, त्याच्या नियम काय, त्याच्या अटी काय, एकदम मी एकदम सविस्तरपणे तुम्हाला हे सांगणार आहे. तर तू तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या Shraddhas lifestyle या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे मी जे व्हिडिओज घेऊन येते त्याच्या बद त्याच्या थ्रू तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती भेटेल. तर आत्ता वेळ न घालवता आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याच्या नियम आणि अटी काय हे समजून घेऊ. तर सगळ्यात प्रथम संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला हे स्वामी श्री स्वामी चरि चरित्र सारामृताचं पुस्तक तुम्हाला विकत आणायचं आहे. काहींकडं असणार देखील आहे आणि काही जणांकडं हे जुनं पुस्तक असणार आहे. तर तुम्ही याचा वापर नका करू, कारण की का तर याचे अध्याय खूप मोठाले आहे. तर तुम्हाला जर पारायण करायचं आहे संकल्पयुक्त तर याला खूप टाईम लागेल, कारण की तुम्ही ह्या पुस्तकाची साईज बघू शकता, खूप मोठी आहे आणि हे एकदम छोटंसं आहे. तर हे एकदम तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास मिनिटात हे तुमचं अख्खं पुस्तक म्हणजे एक पाठ होऊन जातो. त्यामुळे तुमच्याकडे जर हे जुनं पुस्तक असेल तर त्याचा यूज करू नका. तुम्ही तुमच्याकडं जर हे पुस्तक नसेल तर ते तुम्ही घेऊन या. तर हे बघा, का तर त्याचे एकदम छोटे छोटे अध्याय आहे. तर हे बघा, हा पहिला अध्याय आहे, तर तो इथनं सुरू होऊन लगेचच इथं संपून जातो. आणि हा दुसरा अध्याय आहे, तर इथून सुरू होऊन तो लगेचच इथं संपतो. म्हणून तुम्ही हे पुस्तक बाजारातनं घेऊन या. तर त्याचे नियम काय, तर नियम समजवण्याच्या अगोदर ते संकल्प त्याचा कसा करायचा तर ते अगदी सांगणार आहे मी तुम्हाला. तर कसा संकल्प करायचा, तर आपला हा उजवा हात आहे, तर त्या हातावर तुम्ही तांदूळ घ्या किंवा तांदूळ म्हणजेच अक्षता घ्या, त्यात एक चमचा पाणी टाका, फूल टाका आणि तुम्ही संकल्प करा की मी सपोज मी श्रद्धा, मला माझी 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 ही इच्छा आहे, तर माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी त्यासाठी तुमचं एकशे आठ किंवा तुम्हाला अकरा पारायण करायचं असेल, एकवीस पारायण करायचं असेल तर मी एकशे आठ किंवा अकरा पारायणाचा संकल्प करते आणि माझी ती इच्छा पूर्ण होऊ द्या आणि माझं या सेवेमध्ये माझा खंड नका पडून देऊ आणि ती सेवा माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि ते जे पाणी आहे ते तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. हा झाला तुमचा संकल्प.
आणि संकल्प झाल्यानंतर तुमच्या राहिल्या अटी, तर नियम, तर यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अटी नाही आणि कुठल्याही प्रकारचे नियम नाही. नियम फक्त एकच तुम्ही पाळायचा की तुम्ही परान्न घ्यायचं नाही. तर परान्न घ्यायचं नाही हे काही त्याचा नियम झाला नाही, पण आपणच तो नियम पाळायचा का? तर आपण सेवा करतोय, स्वामींची आपण सेवा करतोय. तर तुम्हाला हे माहिती आहे की आपण जर सेवा करत असलो आणि जर आपण परान्न घेतलं तर असं म्हणतात की आपण जी सेवा करतो तर आपण केलेली सेवा ही ज्याचं अन्न खाऊ त्याला ती सेवा प्राप्त होते. म्हणून त्यासाठी आपल्याला परान्न घ्यायचं नाही. सपोज तुम्हाला परान्न घ्यायची गरज आली तर तुम्ही काय करा, त्याच्या अगोदर तुम्ही गायत्री मंत्र म्हणा. गायत्री मंत्र कोणता? तर ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र म्हणून मगच तुम्ही त्या त्यांचं अन्न ग्रहण करा. जास्त गरज असेल तरच त्यांना ग्रहण करा. तर झाला हा नियम. तर हे पारायण कधीपासून सुरू करायचं? तर हे पारायण तुम्ही कुठल्याही गुरुवारी तुम्ही हे पारायणाला सुरू करू शकता. सपोज तुम्हाला जर एकशे आठ पारायणं जर करायचे असेल तर तुम्ही दर दिवसा म्हणजे दिवसाला दोन पारायण तुम्ही करू शकता. सपोज तुम्ही दिवसाला दोन पारायण केले, जर अजिबात खंड नाही आला तर तुमचं दीड महिन्यात किंवा सव्वा महिन्यात सव्वा महिन्यात तुमचं हे एकशे आठ पारायण अगदीच सहजपणे होऊन जाईल. जर तुम्हाला प्रॉब्लेम असतात, स्त्रियांना प्रॉब्लेम्स वगैरे येतात, तर ते चार दिवस सोडून, ते चार दिवस अग अजिबात तुम्हाला पूजा वगैरे करायची नाही, पारायण अजिबात करायचं नाही. ते चार दिवस सोडून पाचव्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून पाणी घेऊनच मगच हे पारायणाला पुन्हा बसायचं आहे. तर हे पारायण सुरू करायचं आहे. जर तुम्ही गावाला जर गेलात तर हे पारायण अजिबात गावाला गेला तर तिकडे हे पारायण करायची गरज नाही. का? तर आपल्याला फळ पाहिजे, तर ते पारायण आपल्या ती सेवा आपल्याच घरात झाली पाहिजे, म्हणून ते पारायण तुम्ही ती सेवा आपल्याच घरात करा. दुसरीकडे पाहुण्यांच्या इकडे गेल्यावर ही सेवा करू नका. शक्यतो तुम्ही दिवस असे चूज करा की ज्या वेळेस आपल्याला खंडन येणार नाही, आपल्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. सपोज काही कार्यक्रम वगैरे असेल तर ते कार्यक्रम वगैरे आटोपूनच मगच तुम्ही ह्या आपल्या सेवेला सुरुवात करा. आणि अचानक जर कार्यक्रम ठरला तर तुम्हाला मुक्कामी राहायची वेळ आली तर ते प्रश्न वेगळा आहे. जर तुम्हाला कार्यक्रमाला जायचं असेलच तर तुम्ही सकाळी लवकर उठून तुम्ही हे पारायण तुम्ही करू शकता आणि नंतरनं संध्याकाळी तिकडनं आल्यानंतर दुसरं पारायण तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते करू शकता. आणि सपोज जर तुम्हाला गावाला राहायची वेळ आली तर तुम्ही हे जेव्हा तुम्हाला राहायचं आहे एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, तर तुम्ही हे पारायण नाही केलं तरी चालेल. जेव्हा आपल्या घरी येताल तेव्हा हे पारायणाला तुम्ही पुन्हा कंटिन्यूज करा. आणि ह्या पारायण आणि जर सपोज देव न करो काही घटना झाली, जर तुम्हाला कुणाच्या मौतीला वगैरे जायचं असलं, दहाव्याला वगैरे जायचं असलं, जर इमर्जन्सी असेल तर तुम्ही जाऊन या. नंतर जाऊन आल्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर आंघोळ करा, डोक्यावरून अंग पाणी घेऊन आंघोळ करा आणि पुन्हा तुम्ही पारायणाला बसू शकता. त्याच्यामुळं याचं एवढं कडकडीत नियम आहे असं काहीही नाही. फक्त तुम्हाला सेवा करायची तर ते अगदी मनापासनं करा, श्रद्धा ठेवून करा. कोणतीही गोष्ट तुम्ही मनापासून आणि श्रद्धा ठेवून केली तर त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच भेटतं. जर तुम्ही स्वामींची सेवा करताय त्याचंही फळ तुम्हाला एकदम मनापासून केलं तर ते भेटणारच आहे. जर तुमच्या मनात जर कुणाविषयी काही शंका असेल किंवा कुणाविषयी जर राग असला आणि तुम्ही त्याला मनातल्या मनात खूप शिव्या देताय, त्याचं वाईट चिंता आहे आणि तरी तुम्ही ही सेवा करताय, तर प्लीज असं करू नका. त्याची त्याचं फळ तुम्हाला हे भेटणार नाही. स्वामींना जगात स्वामींचे खूप सारे भक्त आहेत, तर स्वामींना सगळे भक्त हे सेमच असतात. तर तुम्ही कुठल्याही व्यक्तीविषयी, कुठल्याही लेडीजविषयी, स्त्रीविषयी अजिबात मनात राग ठेवू नका. बायकांचं नेहमी चालत असतं, ही तशी, ती तशी, ती मला अशी बोलली, तिचं चांगलं होणार नाही किंवा तिचं असंच झालं पाहिजे. तर प्लीज हा विचार तुम्ही करू नका. त्या स्त्रीचं चांगलं करायचं किंवा त्या व्यक्तीचं चांगलं करायचं का वाईट करायचं, त्याचं चांगलं वाईट करायला वरती तो बसलेला आहे, आपले स्वामी आहेच, तर तो विचार त्यांचा करू नका. तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा. स्वतःसाठी किंवा आपल्या प कुटुंबासाठी तुम्ही ही सेवा करताय तर त्या सेवेचा तुम्हाला चांगला उपभोग घ्यायचा आहे, तर तुम्हाला चांगलं फळ मिळवायचं आहे, तर तुम्ही चांगल्याच अंतःकरणाने, चांगल्याच विचाराने ती सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि मी बऱ्यापैकी तुम्हाला याचे नियम अटी सांगितलेला आहे. हे संकल्प कसा करून तुम्हाला ह्या पारायणाची सुरुवात करायची आहे हे देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सपोज तुम्हाला अकरा पारायण जर करायचे असले, अकरा पाठ जर करायचे असले तर खंड न करता तुम्ही अगदी सहजपणे दिवसाला एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय वाचला की एक पाठ होतो. तर अशा प्रकारे तुम्ही दिवसाला एक पाठ वाचून अकरा दिवसात देखील तुमचं हे पारायण होऊ शकतं. तुम्ही अकरा दिवसाचं सुद्धा पारायण करा, एकवीस दिवसाहीचं तुम्ही करू शकता, तुम्ही एकावन्न दिवसाचं करू शकता, तुम्ही एकशे एक करू शकता, तुम्ही एकशे आठ करू शकता. सपोज तुम्ही जे एकशे आठ केलं तर त्याचं खूप छान फळ हे तुम्हाला भेटणार आहे. शक्यतो मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही एकशे आठ पारायणाचा संकल्पयुक्त पारायण करा, त्याचं नक्कीच तुम्हाला चांगलं फळ भेटेल. आणि प्रत्येकालाच टाईम नसतो, कोणी जॉबला असतं, कुणाला शेतातले वगैरे कामं असतात. प्रत्येक म्हणजे आजकालच्या लेडीज प्रत्येकजण बिझी असतात, कोणी घरी नसतं, कोणी हाऊसवाईफ जरी असलं तर प्रत्येकाला घरातली दिवसभर कामं जातात, जॉईंट फॅमिली असते. तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही या पारायणाचे सांगता केली तर काही प्रॉब्लेम नाही. फक्त बारा ते साडेबारा वे ह्या वेळेत तुम्ही पारण्याला बसू नका, कारण की बारा आणि बारा ते साडेबारा ही वेळ आपल्या दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून तुम्ही ह्या वेळेत पूजेला बसू नका. आणि मेन प्रत्येकाचे प्रश्न असतात की आम्ही मांसाहार करून हे पारायण वगैरे केलं तर चालेल का? तर प्लीज तसं करू नका. तुम्हा तुमच्या कुटुंबात जर जॉईंट फॅमिली असेल तर ते ऐकत नसेल तर त्यांना मांसाहार करू द्या, त्यांना जे खायचं ते करू द्या, पण तुम्ही स्वतः मांसाहार करू नका. जोपर्यंत तुमचं पारायण चालू आहे तोपर्यंत तुम्ही स्वतः मांसाहार करू नका. तो घरातल्या व्यक्तींना करायचं तर ते करू द्या, तर त्याला अपवाद काही नाही. तर फक्त तुम्ही स्वतः जर करायचं असेल तर तुम्ही चांगल्या पवित्र मनाने मांसाहार न करता ह्या पारायणाचं तुम्ही पारायण करू शकता. कारण की जॉईंट फॅमिली असली तर प्रत्येकाच्या मनासारखं आपल्याला वागता येत नाही आणि आपल्याला कुटुंब टिकवायचं आहे, आपल्याला सेवाही करायची आहे, तर त्यांच्याही मनासारखं आपल्याला वागायचं आहे. तर त्यांना खायचं तर खाऊ द्या, फक्त तुम्ही खाऊ नका. जी व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीने जोपर्यंत तुमचं पारायण चालू असेल तोपर्यंत तुम्ही मांसाहार अगदी कडकडीत वर्ज्य करावा. ही प्रार्थना मी प्रार्थना किंवा ही रिक्वेस्ट मी तुम्हाला करल. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे स्वामी चरित्राचं जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचं पारायण करायच्या ज्या अटी नियम आहे त्या अगदी डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अजून काही तुमचे जर प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्हाला जर हे पुस्तक कुणाकडं नसेल तर तुमच्या जिथे कुठे शॉप असेल पुस्तकांचं, जिथे देवाचे वगैरे पुस्तकं भेटत असेल तर तिथे देखील तुम्हाला अगदी चाळीस ते पंचेचाळीस रुपयाला हे पुस्तक भेटून जाईल. आणि जरी कुठे नसले तर तुमच्या गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये जिथे केंद्र आहे स्वामींचं तर तिथे छोटासा स्टॉल वगैरे असतो, तिथे देखील आरामशीर तुम्हाला हे पुस्तक भेटून जाईल. तर ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या तुमच्या मनात कुठल्याही शंका नसणार आहे असं मी समजते आणि असल्या तरी तुम्ही मला कमेंट करून त्या शंका विचारा, त्याचं नक्कीच मी तुम्हाला निरसन करीन. तर गाईज, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.